मायाक्कादेवी महिला कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वर्धापन दिनानिमित्त आठ नोव्हेंबर रोजी भरगच्च कार्यक्रम. सांगोला तालुक्यातील सुप्रसिद्ध अशा मा- मायाक्का देवी उद्योग समूहाने आज एका उद्योग व्यवसायामध्ये पाऊल ठेवले असून दिनांक आठ नोव्हेंबर रोजी मायाक्का देवी अर्बन महिला कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या चौथ्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. याचवेळी नव्याने सुरू केलेल्या मायाक्का देवी कृषी केंद्राचं उद्घाटन मंगळवेढा येथील सिद्धनाथ कृषी केंद्राचे प्रमुख धनाजी भाऊ बिचकुले तसेच उद्योगपती मारुती मारुती माळी साहेब, चेअरमॅन ब्रह्मा उद्योग समूह यांच्या शुभ हस्ते होणार आहे. याच ठिकाणी सायंकाळी उद्योगपती मारुती माळी साहेब यांचं महाराष्ट्र राज्यातील तरुण उद्योजकांना मार्गदर्शन करणारे व संपूर्ण महाराष्ट्रात घराघरामध्ये एक तरी उद्योजक घडावा या ध्येयाने प्रेरित होऊन व्याख्यान आयोजित करण्यात आलं असून त्या व्याख्यानाला सांगोला तालुक्यातील व पंचक्रोशीतील सर्व तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहनही चेअरमॅन श्रीनिवास मधुकर करे यांनी केले. हा कार्यक्रम सांगोला तालुक्यातील मंगळवेढा रोडवरील घेरडी येथील मायाक्का देवी अर्बन महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या ठिकाणी होणार असल्याची माहिती चेअरमॅन श्रीनिवास मधुकर करे यांनी दिली आहे. मायाक्का देवी उद्योग समूह अनेक वर्षांपासून सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम करत असलेला मोठा उद्योग समूह असून सांगोला मंगळवेढा भागामध्ये यांचं मोठं कार्य पाहायला मिळतंय. चेअरमॅन श्रीनिवास करे यांच्या दूरदृष्टीमुळे मायाक्का देवी उद्योग समूह उत्तरोत्तर प्रगती करत असून त्यांच्यात एक अजून एक पाऊल म्हणून त्यांनी घेरडी येथे नव्याने कृषी केंद्राची सुरुवात केली असून अनेक उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी समाजातील व सर्व गोरगरीब व वंचित घटकाला मदत करण्याचं कार्य सदैव केले. त्यांचे सांगोला व घेरडी येथे क्रेडिट सोसायटीच्या दोन शाखा, भविष्य काळामध्ये या सर्व शाखांचा आम्ही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात विस्तार करणार असल्याचंही यावेळी चेअरमॅन श्रीनिवास मधुकर करे यांनी सांगितलंय.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.